ॲडव्होकेट सुमित साबळे यांना की आपण भाषण करावं.
सर्वप्रथम सर्व बहुजन महापुरुषांना विनम्र अभिवादन आणि इथे जमलेल्या माझ्या तमाम भीम सैनिकांनो आणि आमच्या माता भगिनींनो सगळ्यांना सप्रेम जय भीम. आणि आपल्या उत्साहपूर्वक आपल्या वातावरणामध्ये एक घोषणा तर झाली पाहिजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आमदार साहेब, माननीय आमदार साहेब यांना मी आणि सर्व मंचावर उपस्थित सर्वच पाहुणे यांचा मी प्रथमतः आभार मानतो की आमदार साहेब तुम्हाला माहिती असेल आणि सगळ्यांनाच माहिती आहे की आमदार साहेबांचं आणि माझं सगळेच म्हणत होते की दुश्मनी आहे, की हा मुद्दामून करतो, असंच करतो, तसंच करतो. तर धोरणात्मक जेव्हा काम करत असतो, कुठलीही गोष्ट धोरणात्मक बोलत असताना, त्याचा विरोध करत असताना आपला वैयक्तिक दुश्मनी नसते. हे आपल्या बाबासाहेबांच्या स्मारकासाठी ज्या ज्या व्यक्तींनी, ज्या ज्या आपल्या मोठ्या माणसांनी जे जे पत्रव्यवहार केले असतील, आंदोलनं केले असतील किंवा विरोध प्रदर्शनं केले असतील, ते म्हणजे आमदार साहेबांना विरोध नाही, तो फक्त आपल्या कामाचा, कारण की ते प्रतिनिधी म्हणून काम करतात. तर मी या समोर बसलेल्या सगळ्याच व्यक्तींना विनंती करतो की मंचावरच्या सगळ्या व्यक्तींना व्यत्यय होतोय, जरा शांत बसायचे. यानंतर कोणीही उठायचं नाहीये. 2 मिनिटात आता आमदार साहेबांचं भाषण सुरू होणार आहे आणि आपला जेवणाचा कार्यक्रम चालू होणार आहे. मी तुम्हाला जे महत्त्वाचं सांगतोय की आपला जो संघर्ष आहे तर हा संघर्ष फक्त आमदार साहेबांमध्ये आणि आंबेडकर चळवळीतल्या लोकांमध्ये नाहीये. हा संघर्ष फक्त आपल्या आंबेडकर स्मारक आपला झाला पाहिजे याच्यासाठी होता. आणि आपला स्मारक मराठ्यांमध्ये, ज्या लोकांनी सांगितलं मराठ्यांमध्ये आणि बौद्धांमध्ये विरोध आहे, साहेब तुम्ही हा जो मधला मध्यम मार्ग काढून दिला, मराठ्यांमध्ये आणि बौद्धांमध्ये जो सांगुलपणा घडून आणला बाबासाहेब आंबेडकरांनी हेच प्रकरण केलं. बाबासाहेबांनी बौद्धांचा असू द्या, मराठ्यांचा असू द्या, ओबीसींचा असू द्या, सांगड घातली. पंजाबराव देशमुखांच्या अध्यक्षतेखाली त्यांनी काम केलं. म्हणून मला सांगू इच्छितो, आमदार साहेब कुठल्या पक्षाचे आहेत, कुठल्या जातीचे आहेत, आम्हाला घेणं देणं नाही. आमदार साहेब हे कार्यक्षम आहेत म्हणून आम्ही आमदार साहेबांच्या सोबत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, म्हणून बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आमची जी जनता तीळ तीळ फिरते आणि आज कर्जत तालुक्यामध्ये मध्यवर्ती ठिकाणी जे थाटून थाटून 13 गुंठ्याचं जे स्मारक बांधण्याचं, भवन बांधण्याचं जे त्यांनी आज तिढा उचलला आणि तो पूर्ण करून दिला, पूर्ण तमाम आंबेडकरी जनतेच्या वतीने मी तुमचा आभार मानतो साहेब. आणि आम्ही तन मन धनाने आम्ही तुमच्या सोबत आहोत. आणि याच्यानंतर माझं भाषण संपलं, एवढंच बोलतो. जय भीम, जय संविधान, जय भारत.